वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी पुण्यातील मॉडर्न कॉलेजने दलित विद्यार्थ्याला नाकारलेले शिफारसपत्र हे जाती आधारित भेदभावाचे कृत्य असल्याचा आरोप केला आहे. प्रेम बिहाडे नामक विद्यार्थी महाविद्यालयात शिकत असतानाचे वर्तन असमानधारक होते, तर मग यापूर्वी त्याला बोनाफाईड सर्टिफिकेटसह तीन शिफारसपत्रे का देण्यात आली? आता त्याला इंग्लंडमध्ये नोकरी लागल्यानंतर त्याला शिफारसपत्र का नाकारण्यात आले? महाविद्यालयाची भूमिका जाती आधारित भेदभावाची आहे. प्रेम बिहाडे तरुण लंडनमध्ये नोकरी करत आहे. तो पुण्यातील मॉडर्न कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. त्याला एका नोकरीसाठी आपल्या कॉलेजचे शिफारसपत्र लागत होते, पण महाविद्यालयाने त्याला ऐनवेळी शिफारसपत्र देण्यास नकार दिला. त्यामुळे त्याच्या हातातली नोकरी गेली. त्याने एका व्हिडिओद्वारे हा प्रकार उजेडात आणला. Prakash Ambedkar यांनी या प्रकरणी मॉडर्न कॉलेजच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. Prakash Ambedkar यांनी Modern College of Arts Science and कॉमर्सच्या प्राचार्य डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक पत्र पोस्ट केले आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की प्रेम बिहाडे यांना ते प्रस्तुत महाविद्यालयाचे विद्यार्थी असताना त्यांचे असमानधारक वर्तन व शिस्तभंगाच्या रेकॉर्डमुळे शिफारसपत्र जारी करण्यात आले नाही. पण त्यांनी आपल्या पत्रात त्यांना यापूर्वी तीन शिफारसपत्रे व बोनाफाईड प्रमाणपत्रेही जारी करण्याचे मान्य केले आहे. प्रेमचे मॉडर्न कॉलेजमध्ये शिकत असताना वर्तन खरोखरच असमानधारक होते, तर त्याच महाविद्यालयाने त्याला बोनाफाईड सर्टिफिकेटसह एक दोन नव्हे तर तब्बल तीन शिफारसपत्रे जारी का केली, हे प्राचार्य कसे स्पष्ट करून सांगतील? ही शिफारसपत्रे व बोनाफाईड त्याने युकेच्या विद्यापीठात प्रवेशासाठी वापरली होती. मग काय बदलले? तेव्हा तो शिफारससाठी योग्य होता, पण आता परदेशात आपली जागा पक्की केल्यानंतर त्याच्या कॉलेजला त्याचे चारित्र्य अचानक समस्याप्रधान का वाटले? प्रामाणिकपणे सांगायचे तर हा प्रकार शिस्तीबद्दल नाही, हा व्यवस्थेचा मुद्दा आहे. दलित विद्यार्थ्यांनी समाजाने निश्चित केलेल्या मर्यादा शांतपणे ओलांडण्याचे धाडस दाखवल्यामुळे निर्माण झालेली अस्वस्थता आहे. महाविद्यालयाने जे केले आहे ते केवळ अनैतिक नाही तर लक्षणीय आहे आणि हे भेदभावपूर्ण कृत्य आहे. ही जातीय पूर्वग्रहावर रुजलेली शैक्षणिक तोडफोड आहे. त्याच्या यशाचा आनंद साजरा करण्याऐवजी त्यांनी त्याचा मार्ग रोखण्याचा निर्णय घेतला. आपण याला जाती आधारित भेदभाव म्हणू शकतो. हे फक्त चुकीचे नाही तर गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य आहे, असे Prakash Ambedkar यांनी म्हटले.
लंडनहून jay bhim सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितले? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती. हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे. jay bhim.